नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्याला आता लाडक्या बहीण योजनेचा ज्या पद्धतीने लाभ मिळत आहे त्याच पद्धतीने आता महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर महिलांना आता लाडक्या बहीण योजनेसोबतच शासनाच्या आणखीही दोन योजनांचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच महिलांना 1500 रुपये महिन्याबरोबरच आणखीही पैसे म्हणजे वाढून पैसे मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तरीही राज्यातील सर्व शेतकरी महिलांसाठी असेल किंवा सर्व महिलांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. तर मग जाणून घेऊया की लाडक्या बहीण योजनेसोबतच आता महिलांना कोणत्या दोन योजनांचा लाभ भेटणार आहे आणि त्या योजना कोणत्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आता महिलांना लाडक्या बहीण योजनेसोबतच माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांसाठी शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना शासनाच्या अजूनही दोन योजनांचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजे त्यांना मिळणार आहे. ज्याप्रमाणे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे, त्याच पद्धतीने अजून दोन सरकारी योजनांचा लाभ आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना मिळणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आता ती योजना कोणती आहे हेही आपण जाणून घेऊया. तर महिलांना आता ज्या दोन योजना आहेत त्यांच्याद्वारे सुद्धा महिलांना पैसे मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर मैत्रिणींनो, यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या महिलांना प्रति सिलेंडर 830 रुपये इतके अनुदानही मिळणार आहे. हा लाभ महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये महिन्याला घेत आहोत, त्याचबरोबर आता महिलांना प्रति सिलेंडर 830 रुपयेही मिळणार आहेत. आणि या योजनेत मित्रांनो, महिलांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. म्हणजेच आता या सिलेंडरच्या किमती इतके अनुदान महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी घरगुती गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावरती असणं आवश्यक आहे. एका घरात एक रेशन कार्डवर एकाच महिलेला याचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणीचे आपण 1500 रुपये घेत आहोत, त्याचबरोबर एका घरामध्ये एका महिलेच्या नावावरती आपल्याला प्रति गॅस सिलेंडर 830 रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. आणि एकूण एका वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर म्हणजे 3 गॅसचे 830 रुपये प्लस असे पैसे आपल्या महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि यासाठी आपल्या गॅस सिलेंडर हा आपल्या घरातील महिलेच्या नावावरती असणे आवश्यक आहे. आता एका महिन्यामध्ये फक्त एका सिलेंडरसाठी अनुदान मिळणार आहे. यामध्ये एक घरगुती गॅस कनेक्शन असलेल्या महिला लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ सुरू करण्यासाठी महिलांना गॅस एजन्सीमध्ये जाऊन या KYC करून घेणे गरजेचे आहे. तर मैत्रिणींनो, या योजनेचा आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला गॅस कनेक्शनमध्ये जाऊन आपल्या eKYC करणेही गरजेचे आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो, दुसरी जी योजना आहे तर ती म्हणजे महिलांना शासनाच्या अजून ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना. तर मग ही जी योजना आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना, तर या योजनेमध्ये महिलांना आत्मनिर्भर आणि व्यावसायिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना अंतर्गत महिलांना आता व्यवसायासाठी 25 लाख रुपयांपर्यंतचं आर्थिक मदतही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत महिलांना जर आपला व्यवसाय सुरू करायचा असेल तर या व्यवसायासाठी आपल्याला 25 लाख रुपयांपर्यंतचं आर्थिक मदत ही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांची व्यवसाय करण्याची इच्छा असते, परंतु त्यांच्याकडे व्यवसाय सुरू करण्यासाठी चांगल्या चांगल्या कल्पनासुद्धा असतात, परंतु पैशांच्या अभावी त्यांना त्यांचे व्यावसायिक बनण्याचे स्वप्न हे पूर्ण करता येत नाही. अशा सर्व स्त्रियांसाठी, अशा सर्व महिलांसाठी ज्यांना काहीतरी व्यवसाय करण्याची इच्छा आहे, त्यांचं स्वप्न आहे, परंतु आर्थिक अडचणींमुळे त्यांना ते स्वप्न पूर्ण करता येत नाही, अशा सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्यांना आता आपल्या आर्थिक व्यवसायासाठी आर्थिक 25 लाख रुपयांची आर्थिक मदतही दिली जाणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण ज्या पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहोत त्याच पद्धतीने आता आपल्याला गॅस सिलेंडरही मोफत मिळणार आहे आणि त्याबरोबरच आपल्याला व्यवसाय करण्यासाठी 25 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत देखील मिळणार आहे. म्हणजेच शासनाकडनं अजूनही दोन योजनांचा लाभ आपल्या सर्व महिलांना मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर ही सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास आपल्या इतरही मैत्रिणींना नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.